नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र रोहन जाधव आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत झायटॉनिक -M या प्रोडक्टविषयी माहिती. झायटॉनिक -M या प्रोडक्टमध्ये मायक्रोरायझा हा घटक आहे. तर मायक्रोरायझा काय काम करतो व त्याचे काय फायदे असतात ते आपण जाणून घेऊया. बरीच जण म्हणतात मायक्रोरायझामुळे पांढरी मुळी वाढते, पण ती का वाढते? तर मायक्रोरायझा हा जमिनीमध्ये स्थिर केलेला स्फुरद हा विरघळवून पिकाला उपलब्ध करून देण्याचे काम करतो. त्यामुळे स्फुरद हा मुख्य घटक पांढऱ्या मुळं वाढवण्यासाठी काम करतो, त्यामुळे पिकाची पांढरी मुळी वाढते. त्याचबरोबर मायक्रोरायझासोबत बाकीचे मायक्रो एलिमेंट्स म्हणजेच मायक्रोन्युट्रिएंट, झिंक, आयर्न, फेरस हे सुद्धा अपटेक केले जातात. त्यामुळे पिकामध्ये असलेली डिफिशियन्सी ही भरून येते. त्याचबरोबर जमीन भुसभुशीत करणे, पिकाची जोमदार वाढ करणे, फुटवे काढणे, पिकामध्ये काळोखी आणणे इत्यादी कामे झायटॉनिक -M हे करते. याचा डोस जर पाहायचा झाला तर तरकारी म्हणजे भाजीपाला पिकासाठी 5 किलो प्रति एकर याप्रमाणे आहे व ऊस, फळबागा यांना एकरी 10 किलोपर्यंत झायटॉनिक -M हे वापरावे. धन्यवाद.